Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर येथे गुणगौरव सोहळा संपन्न. मुक्ताईनगर येथे गुणगौरव सोहळा संपन्न झाला.
आपला परिवार असेल आणि आपण स्वतः एक कीर्ती तयार केली.
या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन योगराज कंस्ट्रक्शनच्या वतीने करण्यात आले होते. या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन मुक्ताईनगर शहरातील जिजाऊनगर वार्ड क्रमांक 12 मध्ये
आदरणीय अलकाताईंचे या ठिकाणी सत्कार आपण करावायचा आहे.
शाल, पुष्पगुच्छ, विठू रुक्माई स्मृती
करण्यात आले होते. या गुणगौरव सोहळ्यात 10वी, 12वी व नीटच्या परीक्षेत यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनी व पत्रकार बांधवांचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला.
सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सदैव अग्रेसर राहणारं व्यक्तिमत्व,
या गुणगौरव सोहळ्याला प्रमुख उपस्थिती महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दन हरी महाराज, महामंडलेश्वर स्वामी श्री गोपालदास महाराज यांची होती.
वारकरी संप्रदायाची जोपासणूक करणारं, कुठलंही राजकीय पाठबळ नसताना
या गुणगौरव सोहळ्याचे प्रमुख आकर्षण माहेरची साडी या सिनेमातील अभिनेत्री अलका कुबल व अभिनेता भाग्येश पाटील हे होते.
प्राध्यापक प्रशांत पाटील सर आणि रवींद्र पाटील सर यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करावा अशी विनंती विनोद भाऊंना करतो.
या गुणगौरव सोहळ्याला हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दन हरी महाराज हे होते.
प्रशांत पाटील सर,
यावेळी महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दन हरी महाराज, महामंडलेश्वर स्वामी श्री गोपालदास महाराज, अभिनेत्री अलका कुबल, अभिनेता भाग्येश पाटील यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी व पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला.
स्वागत या निमित्तानं करावं. आज ज्यांच्या माध्यमातून हा इतका भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, योगराज फाउंडेशनच्या माध्यमातून
कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून थोर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
आदरणीय विनोद भाऊ सोनवणे आणि त्यांच्या मातोश्रीही या ठिकाणी उपस्थित आहेत.
प्रथम 10वी व 12वी व नीटच्या परीक्षेत गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला.
एक वेळा आलेल्या मान्यवरांसाठी अगदी अगदी जोरात.
नंतर पत्रकारांचा सत्कार करण्यात आला.
प्राध्यापक प्रशांत पाटील सर आणि रवींद्र पाटील सर यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करावा अशी विनंती विनोद भाऊंना करतो.
यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम संपवण्यापूर्वी मान्यवरांनी या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करणारे आयोजक विनोद सोनवणे, प्रमोद सोनवणे व विनोद सोनवणे मित्र परिवार यांचे आभार मानले. या गुणगौरव सोहळ्याला
प्रशांत पाटील सर.
त्यांनी
मान्यवर, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग, शिक्षक वर्ग व पत्रकार बांधव उपस्थित होते.
आपला परिवार असेल आणि आपण स्वतः एक कीर्ती तयार केली.
Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आदरणीय अलकाताईंचे या.